शिंदखेडा तालुक्यातील मालपूर गावात गणेशोत्सवाच्या निमित्तानं ओम साई ग्रुपच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. सहसंपादक प्रभाकर अडगाळे. या शिबिराला प्रमुख पाहुणे म्हणून श्री श्यामकांत सनेर उपस्थित होते. तर प्रमुख अतिथी म्हणून दोंडाईचा पोलीस स्टेशनचे सहपोलीस निरीक्षक दिगंबर शिंपी, माजी सरपंच हेमराज पाटील, माजी उपसरपंच प्रकाश तात्या पाटील तसेच गावातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. रक्तदान शिबिरात 75 रक्तदात्यांनी स्वखुशीनं रक्तदान केले. यामध्ये राकेश ठाकरे, विजय कोळी, दादाभाई इंदवे यांच्यासह अनेकांनी सहभाग घेतला. या शिबिराला जीवनज्योती ब्लड बँक धुळे यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाची सुरुवात गणरायाच्या आरतीनं करण्यात आली. मान्यवरांचा सत्कार शाल श्रीफळ देऊन करण्यात आला, तर रक्तदात्यांना पाण्याचा जार आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. मालपूर गावात गणेशोत्सवाच्या निमित्तानं झालेलं हे रक्तदान शिबिर समाजासाठी नक्कीच प्रेरणादायी ठरलंय.
श्री साईबाबा ओम साई ग्रुपच्या राजा या ठिकाणी आज आमच्या या मालपूर गावामध्ये संतोषी माता नगरातील सर्व तरुण बांधवांनी ओम साई ग्रुपचा राजा हा गणपतीच्या निमित्ताने या ठिकाणी रक्तग्रुपचा कार्यक्रम केलेला आहे. तरी या ठिकाणी हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. या रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि या ठिकाणी सर्व ब्लड ग्रुपचे मेंबर्स या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व संतोषी माता नगरातील भाविक भक्त उपस्थित आहेत. GS9 न्यूजसाठी प्रभाकर आडगाळे, मालपूर.
साहेब, आपण आज ओम साई ग्रुपच्या माध्यमातून प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित झालात. आपण दोन शब्द मार्गदर्शन करा.
गणेश उत्सवाच्या निमित्ताने ओम साई मित्रमंडळाच्या वतीने या गावामध्ये एक सामाजिक चळवळीला सुरुवात झालेली आहे. मागच्या वर्षी सुद्धा ह्याच मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी अतिशय महान काम म्हणून रक्तदानाचं कार्य या मंडळाने हाती घेतलं आणि जवळपास सामाजिक कार्यकर्त्यांनी 70 रक्तदात्यांनी त्या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. पुन्हा ही चळवळ अजून मजबूत होत आहे आणि या वर्षाचा त्यांचा उत्साह बघता या ठिकाणी दुप्पट म्हणजे कमीत कमी 150 ते 200 पर्यंतचे रक्तदाते या चळवळीमध्ये रक्तदान करण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आज भगवंत गणेश कृपेने या गावामध्ये एक सामाजिक सलोखा एक समतेचं वातावरण निर्माण करण्यासाठी हे ओम साई मंडळ या ठिकाणी या मालपूर शहरामध्ये कार्यरत आहे. मी मालपूर शहरातील हे ओम साई मित्र मंडळाचे अध्यक्ष नरेश भाऊ आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि ही चळवळ भविष्यामध्ये अजून अधिक मजबूत व्हावी आणि याच मित्रमंडळाच्या वतीने या मालपूर शहरामध्ये शांतता, समता, एकोपा नांदावा अशी गणपतीच्या चरणी मी या ठिकाणी प्रार्थना करतो.
धन्यवाद.